नमस्कार, मराठवाडा नेता यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, धाराशिव येथे महाराष्ट्राच्या महसूल मंत्र्यांनी जे घणाघाती भाषण केलं आणि कार्यकर्त्यांना मधाचं बोट दाखवून सांगितलं, तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्यासाठी आम्ही पायी फिरणार, तुम्हाला निवडून आणणार, जिल्हा परिषद पंचायत समित्या आल्यावर पुन्हा महामंडळ करणार, म्हणजे पुन्हा एकदा महामंडळ हे जानेवारी मध्ये गेले असं सूचक वक्तव्य तुळजापूर येथे कोण बोललं? महाराष्ट्राचे महसूल मंत्री बावनकुळे यांनी केलं.
आता नेत्यांच्या निवडणुका संपल्या, नेत्यांच्या निवडणुकीमध्ये तुम्ही तुमचं कर्तव्य पूर्ण केलं, तुम्ही जीवाचं रान केलाय, तुम्ही हाडाचे काळा केलाय, रक्ताचं पाणी केलाय. आता निवडणूक तुमची आहे आणि तुमच्या निवडणुकीमध्ये जेवढं विधानसभेला लोकसभेला तुम्ही काम केलं त्यापेक्षाही जास्त काम आम्हाला आता तुमच्याकरता करायचं, आम्हाला जास्त करायचं. त्यामुळं आजची बैठक किंवा आत्ता जे माननीय आपले अध्यक्ष रवी चव्हाणजी आहे यांनी दिलेले कार्यक्रम हे आता तुमच्या निवडणुकीचे आहेत. रक्तदान शिबिराचा कार्यक्रम प्रचंड मोठा दत्ता कुलकर्णी जे आपण घेतला, आज आपली नोंद घेतली, आपण नोंद झाली. रक्षाबंधनाचा कार्यक्रम आपण करणार आहोत. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, आता आपली लढाई ही 51% पुन्हा जिंकायची आहे आणि ही लढाई जिंकण्याकरता आपल्याला आजपासून तयारी लागत आहे. मी तुम्हाला आवर्जून सांगेन, माननीय देवेंद्रजी रवी चव्हाणजींच्या वतीने सांगेन, कोण्याही नेत्याच्या मागं फिरून तुम्हाला तिकीट मिळणार नाहीये. बावनकुळेसाठी एवढा मोठा हार आणला, तिकीट मिळणार आहे का? तर नाही मिळणार. जे सर्वेक्षण आपण विधानसभेत केलं होतं, जो जीता वो सिकंदर, म्हणून heart to heart, man to man relationship ज्या कार्यकर्त्याची आहे जनतेमध्ये, शेवटी आपल्याला जिंकासाठी लढायचा आहे. उद्या आपल्याला सर्व महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या 100% आपल्याला जिंकण्याकरता काम करायचं आहे आणि तुम्हाला जिंकवण्याकरता जे जे काही कर्तव्य कर्तृत्व करणार आहे ते देवेंद्रजी करणार आहे, रवी चव्हाणजी करणार आहे, मी करणार आहे, राणादादा करणार आहे, आम्ही सर्व टीम करणार आहे. पण शेवटी जिंकायचं तुम्हाला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की जोपर्यंत केंद्रातलं राज्यातलं सरकार हे आपलं आहे, आणि हे काळजी करू नका. पुढचे 15 वर्ष आता काँग्रेसला, शरद पवारांना, उबाठाला काही दिवस नाही. पुढचे 15 वर्ष महायुतीचे आहे. आणि मी हे तुम्हाला असंच सांगत नाही, तुम्ही ज्या पद्धतीने बघा, एकनाथ शिंदेकडे जर विचार केला तर पूर्ण उबाठा चालली आहे. इकडे अजित पवारचा विचार केला तर शरद पवारच्याकडे पूर्ण चाललंय. आणि आपला विचार केला तर काँग्रेस पार्टी पूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये चालू झाली तर विदर्भातून संपूर्ण काँग्रेस पार्टी हे भाजपामध्ये चालली आहे. पण ही काळजी करू नका, कोणी नवीन आला तर आपलं काय होईल. जेवढे जेवढे काही पक्षप्रवेश करून घ्यायचे आहे तेवढे पक्षप्रवेश करून घ्या, तुमच्या तिकिटावर काही प्रॉब्लेम येणार नाही, काळजी करू नका. तुम्ही म्हणाल यांना आणलं तर आमचं काय होईल, तुम्हाला का नाही मिळालं त्यांना काय मिळणार आहे. अरे विचार तुम्ही एवढे हा काळजी करू नका. आता देवेंद्रजी ठरवलं आहे तुमच्या सर्वांना काही ना काही तुमची प्रतिष्ठा ही वाढली पाहिजे. समाजामध्ये तुमची प्रतिष्ठा वाढण्याकरता राज्य सरकार जेवढे मंडळ महामंडळ आहेत, पहिले तर आपण निर्णय करू प्रत्येक कार्यकर्त्याला निवडून आणायचा डिसेंबरपर्यंत. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, किती नगरपालिका आपल्या? 8. म्हणजे या राज्यामध्ये 13,000 कार्यकर्ते निवडणूक लढणार आहे. या राज्यामध्ये 13,000 कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. 13,000 कार्यकर्ते जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत मध्ये या ठिकाणी निवडून आणायचे आहे. आणि मग 13,000तून जे सुटले तर 785 जागा तर महामंडळात आहे महाराष्ट्राच्या. सुजित सिंग 160 महामंडळ आहे, 765 जवळपास आपल्या राज्याच्या कमिटीवर पद आहेत. जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, तालुकास्तरीय वेगळे आहेत. मी तुम्हाला वचन देतो की तुम्ही सर्व तुमची प्रतिष्ठा, महसूल मंत्री जरी मी झालो असेल तरी प्रतिष्ठा तुमची वाढवायची आम्हाला, माझी नाही वाढवायची. आमच्या कार्यकर्त्यांची प्रतिष्ठा वाढली पाहिजे.
आणि मी तुम्हाला वचन देतो, 5 वर्ष आपलं सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार एवढं काम करणार आहे, एवढं काम करणार आहे, एवढं काम करणार आहे, पुढच्या वेळी मतं मागायला जायची गरज पडणार नाही. एवढं काम आपलं 5 वर्षात सरकार करणार आहे. जो जे वचन आज मी बघा, राणादादाला मी बैठक घेतली, आपले होते कार्यक्रम पदाधिकारी, मी आज एवढे निर्णय करून दिला आहे की तुळजापूर शहरामध्ये जेवढ्या क्लास 2च्या जमिनी आहे, म्हणजे एकट्या तुळजापूर शहराला, सॉरी आपल्या धाराशिव शहराला, धाराशिव शहरामध्ये जवळपास 50% घरं जे क्लास 2 मध्ये ते क्लास 1 होणार आहे, भूमिस्वामी होणार आहे, फ्री होल्ड होणार आहे. आणि मी खूप कमी पैसे लावणार आहे, काहीच लागणार नाही, फ्री होल्ड करून देणार आहे. जेवढे पांधन रस्ते आहेत, जेवढे सरकारी रस्ते सारे क्लिअर करून देणार आहे. फक्त माझी तेवढी विनंती आहे, आपलं सरकार आपलं सरकार आहे, आपलं सरकार आपलं सरकार मला का भेटलं, माझं का झालं. आज आपला सरकार आहे, तहसीलदार आपला आहे, कलेक्टर आपला आहे, ठाणेदार आपला आहे, पोलीसवाला आपला आहे. आपलं सरकार म्हणजे आपल्याला सॅल्यूट मारतात, तर आपल्याला कोणी कुत्रं विचारत नाही बाहेर. म्हणजे तात्पर्य काय, आपलं सरकार आपलं सरकार आहे. आणि आपल्या सरकारकडनं काय काम करत आहे, तर आपल्या सरकारकडनं समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाचा जो आपला विचार आहे तो विचार आपल्याला पुढे न्यायचा आहे. आपल्याला या पदातनं उद्या तुम्ही बघा, मला महसूल मंत्री म्हणून काय काम आहे, तर समाजाच्या शेवटच्या गरीब माणूस जो आहे त्याला घर भेटलं पाहिजे, त्याला पट्टा भेटला पाहिजे, शेतकऱ्या शेतात रस्ता असला पाहिजे. 35 महत्वाच्या विषयावर मी न्याय देऊ शकतो, 35 महत्वाच्या विषयावर. देवेंद्रजीचं सरकार हे इतकं मोठं काम देवेंद्र सरकारनं उभं तयार केलेलं आहे, ते तुम्हाला आज मी काही फार कार सांगणार नाही, पण माझी विनंती आहे, आपलं सरकार आपलं सरकार आणि आपलं सरकार हे समाजाच्या शेवटच्या कल्याणाचं आहे. मला काय मिळालं यापेक्षा लोकांना काय मिळेल याची काळजी आपल्याला करायची आहे. मला काय मिळालं यापेक्षा लोकांना काय मिळालं याची काळजी आपल्याला करायची आहे. आणि धाराशिववर तर माननीय देवेंद्रजींनी विशेष लक्ष द्यायला मला रवी चव्हाणजी आपल्या सर्व मंत्र्यांना सांगितलं आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेल, आजपासून निवडणुकीच्या तयारी लागत आहे. तिकीट कोणाला मिळेल याची काळजी करू नका. आपल्याला उद्या जर नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये जर आपले लोक निवडून आले, केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या सर्व योजनाचा पैसा, म्हणजे 15 वित्त आयोग असेल, 16 वित्त आयोग असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, हा सर्व पैसा आपल्या सरकारच्या माध्यमातून, आपल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून गरीब माणसाच्या सेवेत जाणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतो आज की आतापर्यंत दोन महत्वाच्या लढाई तुम्ही लढल्या आहेत आणि आता शेवटची 2025 ची लढाई एकदा 2025 मध्ये 51% मतं जर तुम्ही घेतले, कार्यकर्ते निवडणुकीमध्ये 51% जर आपला कार्यकर्ता निवडून आला मतं घेऊन, आणि 51% ती लढाई येणारच आहे. तुम्ही यातून बिलकुल हे ठेवू नका की आता आपला आमदार आहे, आपले खासदार आहे, मुख्यमंत्री आहे, मग ते रवी चव्हाण येतील, बावनकुळे येतील, आपले सर्व मंत्री येतील, ते येतीलच तुमच्याकरता. तुमच्याकरता आम्ही पायी पायी फिरू. जेवढे तुम्ही आमच्याकरता पायी फिरले तेवढेच पायी आम्ही तुमच्याकरता फिरू. तुम्हाला निवडून आणण्याकरता जे जे काही कर्तव्य आमचं ते पूर्ण करू. एकही सीट पडली नाही पाहिजे याची काळजी घेऊ. शेवटी एक कार्यकर्ता जेव्हा हरतो, नेता हरतो ना, तेव्हा फार नुकसान नाही होत, नेता कुठेही ऍडजस्ट होऊन जातो. पण एक कार्यकर्ता जेव्हा निवडणूक हरतो तेव्हा त्याची प्रतिष्ठा, त्याचा सर्व घर दार सर्व त्या ठिकाणी उद्ध्वस्त होतो. म्हणून कार्यकर्त्याच्या निवडणूक कार्यकर्त्याला हरू द्यायचं नाही. कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये पूर्ण आपली पार्टी आणि आपलं सरकार, देवेंद्रजी, मी, आम्ही सर्व मंत्रिमंडळातले आपले सर्व सहकारी, केंद्रातले आपले सर्व सहकारी, आम्ही धाराशिवच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या तुम्ही केलेल्या मेहनतीची चीज करायची आहे आणि तुमच्याकरता काम करायचं आहे, तुम्ही सांगितलेल्या विषयाकरता काम करायचं आहे. मी तुम्हाला वचन देतो की आपलं सरकार हे प्रचंड ताकदीनं काम करेल, आपली पार्टी आपल्याकरता काम करेल, रवी चव्हाणजी या ठिकाणी काम करतील, मी काम करेल, देवेंद्रजी काम करतील, आपले सर्व मंत्री काम करतील, राणादादा या ठिकाणी आहे. असं कुठलाही विषय नाही की राणादादांनी सभागृहात आणला की मंत्र्याकडे आणला, तो विषय होणार नाही. या व्यासपीठावरचं नेतृत्व एवढं खंबीर आहे, ज्यांनी सांगितलेला कुठला विषय या नेतृत्वाने सांगितलेला कुठलंही असं काम नाही आहे जे आपलं सरकार करणार नाही. आणि तुमच्यामध्ये तेवढी हिंमत आहे की आपल्या सरकारकडनं कुठलंही काम आणायचं, करून आणायचं. आणि त्यामुळं आजपासनं निवडणुकीच्या कामाला लागायचं. निवडणुकी ही 2 महिन्यावर आहे. मी तुम्हाला काय म्हणतो, मी निवडणूक आयोग नाहीये, पण मला ज्या पद्धतीने वाटतंय, कारण या काळामध्ये निवडणुकीचा जेव्हा 4 महिन्याचा काळ आहे, डिसेंबरपर्यंत काळ जरी पकडला, म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर जरी पकडला, निवडणुकीचं जे काही प्रभाग रचना चालू आहे त्याच्या हिशोबाने, पण जेवढी सणासुदीचे दिवस आले मधात, गौरी आली आहे, गणपती आले आहेत, ज्या पद्धतीने दिवस आले सणासुदीचे, पोळा आलाय, 22 दिवस सणासुदीचे दिवस आहे, 22 दिवस, 22 दिवस कमी केलं तर जवळपास 22-23 दिवसच निवडणुकीला उरतात. तुम्ही समजू नका 3 महिन्यावर निवडणूक आहे, 3 महिन्यातले 22 दिवस सणासुदीमध्ये आहे, गौरी गणपतीमध्ये आहे, नवरात्रीमध्ये आहे.
आणि त्यामुळं निवडणुकीचा फार काळ कमी आहे. आणि ही निवडणूक कशी आहे? ही निवडणूक लाख दोन लाख मताची नाही आहे बहिणींनो, भावांनो, ही निवडणूक एक मताची आहे. नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती एक मताची निवडणूक आहे. एक मताने पराभव होऊ शकतो, एक मताने जिंकू शकतो. उद्या हे सांगू नका की बावनकुळे साहेबांनी सांगितलं नव्हतं, एक मताची निवडणूक आहे. ही निवडणूक 2-4 हजार मताची नाही आहे. एक मताने पराभव होणार आहे, एक मताने जिंकणार आहे. आणि उद्या एक मताने माझा कार्यकर्ता, माझी कार्यकर्ती हारली, त्याच्यापेक्षा वाईट काय दुःख आहे? आणि त्यामुळं हा संकल्प पूर्ण करा. एकही सीट पडू द्यायची नाही. पक्क नाही? नाही, टाळण्या का पक्का का वादा? आणि एकही सीट आपल्याला लॉस करायची नाही. याकरता तुम्हाला जी मदत लागेल मी तुम्हाला या ठिकाणी शब्द द्यायला आलो. विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीपेक्षाही चांगली निवडणूक तुमची लढण्याकरता आम्ही, आपलं सरकार, आपले लोक, आपली पार्टी हे बिलकुल तुमच्या पाठीशी उभी आहे. तुम्हाला कुठेही कमी पडू देणार नाही पार्टी, तुम्हाला कुठेही त्या ठिकाणी कमजोर राहू देणार नाही. तुमच्या प्रचाराकरता जे काही संसाधन लागतात, म्हणजे मागच्या वेळी जसं निवडणुकीचा तुम्ही विस्तार केला, निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने तुम्ही मजबूतीने काम केलं, तेवढ्यापेक्षा जास्त मजबूती आपलं तुम्हाला मिळणार आहे. आणि राहिला प्रश्न प्रशासनाचा, सरकार म्हणून मी तुम्हाला सांगतो, आपलं सरकार तुम्ही आणलेलं प्रत्येक काम हे या ठिकाणी करणार आहे. तुम्ही जे जे वचन, मी या ठिकाणी आपल्या सर्व कार्यकर्त्याला एवढं सांगेन, तुम्ही जे जे काही वचनं निवडणुकीच्या काळात लोकांना दिले होते त्या वचनाची यादी बनवा, पत्र द्या. मी आपल्या सरकारच्या 19 मंत्र्याकडनं, माननीय देवेंद्रजीकडनं, आपल्या सर्व मंत्र्याकडनं आपले सर्व प्रश्न मार्गी लावून आणि आपलं या ठिकाणी पूर्ण आपलं सरकार या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्याकरता काम करेल एवढंच वचन आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा मला आपण क्षमा करावी उशीर झाल्याबद्दल. आपण सर्वांनी इथनं आता निवडणुकीच्या तयारीला लागावं एवढीच विनंती करतो. धन्यवाद.